啊。 बरोबर आहे ना जी असा काय वळण घेते खरजाव आणि बारी जाऊ बरोबर आहे ना आणि म्हणून मित्रांनो सुशांत बोवा होका उघडी ठेवा आणि हातात पण घ्या तुमचा एकदा परत पे खरडवायला सोबत वही पण घ्या बोवा कारण मित्रांनो

आणि मदत माझ्या माय बाबा देखील अशा कार्यक्रमाला बरेचशा प्रमाणात उपस्थित आहेत जो विषय आलेला आहे बोवा गवळणीचा आज भास तुमच्यासाठी तो विषय कसा आहे बोवा तो तुम्ही आल्यानंतर मी जी काय गवळ तुम्हाला बोवा देतोय चिंड पाक डमडम ते बोवा आल्यावर मग तुम्ही त्याचा उत्तर बोवा झापूक झुपूक द्या आहे ना आणि जर नाही दिला तर बुकिंग टेबल तुम्हाला मी काढतो आधी बोली का सुशांत गोवा कसा होते आणि म्हणून बघा गवय मित्रांना जातोय म्हणायचं आहे काय लक्ष असावं

अनेक अशा लिला होत्या त्या राधेवरती त्याचं निकांत प्रेम होतं पण त्या कानाच्या खोड्या पण तसंच होत्या बरोबर आहे ना राधेना आणि त्या श्री अगदी अजरावर प्रेम एका एकमेकांवरती केलं नाही ती सायगड माता अर्जी नाही तो सायगड माता हे प्रेम आज युगाने उमटून घेतले अजरावर प्रेम त्या राधेच्या पुढं फक्त आणि फक्त तिच्या कानाचं लागतं पण त्या कानाच्या घोड्या बुद्धा तुम्हाला पटल आणि पटला तर काय पाऊस नाही तुम्हाला निश्चित बुवा बुवा विषय माझा पटेल बोवा घराटेल तुम्हाला माझा विषय पटेल तो कसा तो बघा आणि जेव्हा पटल तेव्हा बुवा तुम्हाला गार गार वाटल म्हणून म्हणते बघा गोकु रखे मुन बाधा मु राखी ये गोकु रखा या गोकुड़ा का जो बुना क्या आवा इसमपोर्था जातो? यह वाचोरू रहा किसना एवाजा सावलेया किसना? आता घार्ट तुझा निसना वागी जोरत? यह वाचोरू रहा किसना आता? की कि भूले किये बरोबर का तेव्हा त्या गोकुळातले गवारी जे घुराटी होते ते ज्या वेळेस या खुर्च्या आपली गुरा घेऊन जायचे तेव्हा याला धंदा असतो ह्याच्या बापाच्या घरात धनराजाच्या घरामध्ये न उदा होती तरी पण याचा होता की दुसऱ्याच्या आणि दूध प्यायचं बरोबर आहे ना मग काय करायचं जेव्हा खुर्जे मनामध्ये ते गुराकी जेव्हा गुरे घेऊन जायचे तेव्हा हार वाटत म्हणून मागून बसायचा आणि त्या दुराक्याचा डोळा चुकून काय करायचा दूध पिऊन हा हा काय करायचा दूध पिऊन भागायचा करायचा दिसली काय लावलं तो वा दूध पिऊन हा गा याचा बोवा

दिसती गाय जोड बरं गाई पाण्या शोधत्या गाण्या पण नवन घेऊन जागा सोडायच्या पो माझा म्हणून म्हणायचंय घेऊन बघा गुराखी घेऊन बघा गुराखी जेव्हा तेव्हा झोल किसना तू तेव्हा झोल नामा तो तू गाय

نعيق